नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज्यात पुढील 3 दिवस पावसाची शक्यता. बंगालच्या उपसागरात आलेल्या फेंगल चक्रीवादळाचा तामिळनाडूसह दक्षिणेतील राज्यांना फटका बसला असून कमी दाबाचा पट्टा आता वायव्येकडे सरकत आहे. परिणामी महाराष्ट्रात पुढील 3 दिवस हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागानं सांगितलंय. राज्यात सध्या तापमान घसरल्याचं दिसत असताना आता चक्रीवादळामुळे गारठा कमी होऊन ढगाळ वातावरण आणि पावसाची शक्यता वर्तवण्यात येते आहे. 3 व 4 डिसेंबर दरम्यान कोकण व मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना येलो अलर्टही देण्यात आलाय. मध्य महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी हलक्या सरींची शक्यता असल्याचा अंदाज आयएमडीनं वर्तवलाय. भारतीय हवामान केंद्राच्या प्रादेशिक केंद्रानं दिलेल्या अंदाजानुसार तळ कोकण व मध्य प्रदेशातील महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना पुढील 3 दिवस हलक्या ते मध्यम सरीच्या पावसाची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात झालेल्या फेंगल चक्रीवादळाचा हा परिणाम असल्याचं सांगण्यात येत आहे. मंगळवार 3 डिसेंबरला तळ कोकणातील सिंधुदुर्ग, कोल्हापूर जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आला असून बुधवारी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, कोल्हापुरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. पुणे, सोलापूर, सांगली तसेच मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड जिल्ह्यातही हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.